रसिक श्रोते हो, क्रीडांगण कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि प्रेरणाचा सस्नेह नमस्कार. श्रोते हो, खेळ मग तो कोणत्याही प्रकारचा असो, प्रत्येकालाच खेळायला आवडत असतो. काही सांघिक खेळ खेळत असतात तर काही जण वैयक्तिक खेळामध्ये आनंद मानत असतात. पूर्वी जे आपण खेळ खेळायचो त्या खेळातून शिस्तीचे धडे मिळायचे, व्यायामाचं महत्त्व समजायचं आणि हेच पारंपरिक खेळ आता नवीन रूप घेऊन नव्यानं पुन्हा एकदा आपल्यामध्ये आलेले दिसतात. अशाच खेळाविषयीचं मार्गदर्शन करण्यासाठी वेगवेगळे मार्गदर्शकही सज्ज असतात. स्पर्धा परीक्षांऐवजी खेळाडू घडवण्याची जबाबदारी अगदी लीलया पेलून ते व्यवस्थित पार पाडणारे असंख्य मार्गदर्शक आपण पाहत असतो, त्यांना ऐकत असतो, जवळून त्यांचे अनुभव आपण घेत असतो. काळानुसार बदलायला तर हवंच, पण हे बदलत असताना आपल्या खेळाविषयीची आस्था नेहमी टिकवून ठेवायला हवी, तर आपल्याला योग्य दिशा सापडते. असंच काहीसं सांगणाऱ्या प्रशिक्षकांना आज आपण भेटणार आहोत क्रीडांगण या आपल्या आजच्या कार्यक्रमामध्ये. तेव्हा अधिक वेळ न दवडता लगेचच ऐकणार आहोत अॅथलेटिक्स प्रशिक्षक राजेंद्र कदम यांच्या प्रेरणा साठ्ये यांनी घेतलेल्या मुलाखतीचा पहिला भाग. नमस्कार श्रोते हो, क्रीडांगण या कार्यक्रमामध्ये आज आपल्या स्टुडिओमध्ये भेटीला आलेले आहेत क्रीडा शिक्षक, प्रशिक्षक आणि ॲथलेटिक्सचे राष्ट्रीय खेळाडू राजेंद्र दत्ताजीराव कदम. हे सर अनेक वर्षांपासून राज्यस्तरावर, राष्ट्रीय स्तरावरचे खेळाडू घडवत आहेत आणि नुसते ते खेळाडूच घडवत नाही आहेत, तर त्यांच्या करिअर निवडीसाठी त्यांना योग्य मार्गदर्शनही करतायत. तर अशा प्रशिक्षकांना आज आपण भेटणार आहोत आणि त्यांच्या संपूर्ण खेळाडूपासून प्रशिक्षकापर्यंतचा प्रवास जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपल्या स्टुडिओमध्ये त्यांचं आपण स्वागत करूया. नमस्कार कदम सर.
नमस्ते मॅडम.
क्रीडांगण या कार्यक्रमामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमच्या खेळाविषयी तर आम्हाला जाणून घ्यायची उत्सुकता आहेच आहे. प्रत्येकालाच हे जाणून घ्यायचं एक कुतूहल असतं की इतक्या सगळ्या खेळाचे हे शिक्षक आहेत, इतके सगळे खेळ त्या खेळाडूंना हे शिकवतात, मुळामध्ये या शिक्षकांना नेमका कोणता खेळ आवडत असेल किंवा लहानपणापासून त्यांनी कोणते खेळ खेळले असतील, तर तुमच्या सुद्धा बालपणाविषयी किंवा तुमच्या एकूणच लहानपणच्या खेळांविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. तर काय सांगाल तुम्ही?
नक्कीच मॅडम. आता पूर्वी आपला जो काळ बघितला तर माझा जन्म 1967-68चा.
बरोबर.
त्या काळामध्ये नुकतंच स्वातंत्र्य मिळून आपल्याला नुकतंच भारत देशाला आपण ती पुरवणीच चालू होती.
हो.
आणि तो स्वातंत्र्याचा काळ आपण भोगलेला आहे. म्हणजे आपली जी पिढी आमची ही दोन्हीच्या मधली, आता यंग जनरेशन आणि आपण, परंतु आत्ताच्या यंग जनरेशन जे आपण ज्या त्यावेळचे खेळ खेळले, खुपसणी असेल, टायर असेल, रिंगकाठी असेल, आंब्यावर सूरपारंबी असेल, आट्यापाट्या असतील, हे जे विविध जे आपले भारतीय गेम होते, विटीदांडू असतील, ह्याच्यामध्ये जी मजा होती, आनंद होता, तो खेळला. पण तसं बघायला गेलं तर आमचे वडील जे माझे गुरु, ते स्वतः एक राष्ट्रीय खेळाडू कुस्तीमध्ये आणि शूटिंग व्हॉलीबॉलमध्ये. मग त्यांची प्रेरणा आम्हाला घरामध्ये होतीच. आमच्या घरामध्ये एक तत्व होतं मॅडम, की घाम पडला पाहिजे अंगातनं, शरीरातनं घाम पडला आणि कुठल्याही गोष्टीचं सातत्य राहिलं की यश येणार. ही आमच्या वडिलांची शिकवण. त्यामुळे मी तेव्हापासूनच डोक्यात घेतलं होतं. तसे आमचं घर हे खेळाडूचंच. मोठा भाऊसुद्धा माझा हा आता पत्रकारिकी करतो, तो बॅडमिंटन खेळत होता, पण तो वरच्या लेवलला खेळणार. 2 नंबरचे भाऊ माझे होते, ते 6 महिन्यापूर्वी ते त्यांचं देहावसान झालं. ते इन्स्पेक्टर होते एक्साईजमध्ये, ते राष्ट्रीय खेळाडू होते कबड्डी आणि ॲथलेटिक्समध्ये. त्याच्यानंतर मी 3 नंबरचा, मलाही खेळायची हौस होती, मी त्याच्या मागणं फिरायचो. खो खो हा माझा पूर्वीपासूनचा खेळ, पण तसं नंतर जसं मला कळालं की वैयक्तिक खेळामध्ये आमच्या वडिलांनी बघितलं की त्यांनी वैयक्तिक खेळामध्ये तू करिअर कर. मग लहानपणापासून मी पूर्वी मग मिडल डिस्टन्स, शॉर्ट डिस्टन्स असं करत करत मी लास्ट मी माझं करिअर केलं ते 400-400 मीटर हर्डल आणि 100-200ला थोडंसं पायाला इंजुरी झाली, पण डॉक्टरांनी सांगितलं तुला थोडं शिफ्ट करावं लागेल, हर्डल सोडावं लागेल. मग लास्ट मी ऑल इंडिया युनिव्हर्सिटी खेळलो, ती 100-200मध्ये खेळलो. त्यावेळेला मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटीचं प्रतिनिधित्व केलं. मग तिथून मग मी माझं करिअर करत एक 90-92च्या नंतर 90ला मी दिल्ली परेड केली NCCमधून, कारण क्रॉस कंट्री माझी चांगली होती.
हो हो
त्यावेळेला आमचे मेजर गुणे सर की 5-7 वर्ष गेली महाराष्ट्र बॅकफुटवर होता NCC Delhi परेडमध्ये, जो प्राईम मिनिस्टर बॅनर मिळतो. मग त्यावेळेला त्यांनी अशी निवडक महाराष्ट्रातनं कॅडेट्स निवडले, त्याच्यामध्ये मी पण होतो. सांगली जिल्ह्याचं प्रतिनिधित्व 16 महाराष्ट्र बटालियनकडून. त्यावेळेला आम्ही, मला आनंद वाटेल सांगायला की महाराष्ट्राने त्यावेळेला बॅनर घेतला, म्हणजे इंडियामध्ये फर्स्ट प्राईज घेतली. जो प्राईम मिनिस्टर बॅनर असतो तो आम्ही त्यावेळेला जिंकलो. म्हणजे खूप कष्ट केलं ते क्रॉस कंट्रीमुळं. असे डिसिप्लिन, पप्पा इन्स्पेक्टर होते, त्यांचं डिसिप्लिन, प्रशासकीय घर, त्यामुळे एक do or die, कर नाही तर मर, काहीतरी करिअर कर, आपलं प्रशिक्षण करायचं ते प्रामाणिक करायचं. मग मुंबईवरून वडिलांची ट्रान्सफर सांगलीला झाली 86, 87, 88ला. त्यावेळेला मी 11वी कस्तुरबा वालचंद महाविद्यालयामध्ये ॲडमिशन घेतलं. मग स्टेडियमवरती माझे प्रशिक्षक SL Patil sir, त्यांच्याकडे मी प्रशिक्षण घ्यायला सुरुवात केली.
आणि तिथूनच परत माझं मी मागे वळून बघितलंच नाही. मग माझं ॲथलेटिक्समध्ये करिअर केलं. मयूर ट्रॉफी किंवा फेडरेशन कपला मला रिलेला 400 हर्डलला मेडल आहे. ठाण्याच्या रेसमध्ये माझं थर्ड प्लेस आहे. असं ॲथलेटिक्स करत मी ते करत करत आम्ही समर कॅम्प एक घ्यायचो लहान मुलांचा स्टेडियमवरती, छत्रपती शिवाजी स्टेडियमवरती. मग त्या समर कॅम्पमधून मला ती कोचिंगची सवय लागली. मग मध्ये मी MPSC exam पहिली पास झालो. वडील म्हटले नको प्रशिक्षक हो, तुझ्यासारखे डुप्लिकेट्स तयार कर.
अरे वा.
ठीक आहे म्हटलं. मग मी 92-93ला BPEd केलं, लगेच MPEd केलं आणि ह्या प्रशिक्षण फील्डमध्ये मी उतरलो.
उतरलात. अच्छा, म्हणजे तुमचा एकूणच प्रवास हा सगळा शिस्तबद्धरित्या वन बाय वन सुरू आहे अजूनही. कारण मुळातच तुमच्या घरामध्ये तुम्हाला बाळकडू शिस्तीचं मिळालेलं असल्यामुळं आणि संपूर्ण कुटुंब तुमचं खेळामध्ये असल्यामुळं हसत खेळत तुम्ही सगळं शिक्षणही घेतलं आणि एका अर्थानं खेळाकडेही वळलात. आणि आत्ता तुमच्या बोलण्यात असं आलं की MPSC परीक्षा पासआउट होऊन सुद्धा तुम्ही प्रशिक्षक पदासाठीचीच जास्तीत जास्त निवड करावी असं सुचवलं तुम्हाला वडिलांनी आणि तुम्ही त्याच्यामध्ये उतरलात. तसं बघितलं तर या स्पर्धा परीक्षा पासआउट झाल्यानंतर कोणी पाठीमागे वळून बघत नाही, पण तुमच्या बाबतीत नेमकं उलटं झालं आणि तुम्ही प्रशिक्षक म्हणून आपण कार्यरत राहू हा निर्णय घेतलात. खरंच एक कौतुकास्पद आणि अभिनंदनास पात्र असा हा निर्णय आहे सर. आणि म्हणून आज हे इतके सगळे खेळाडू आपल्याला तयार होताना दिसत आहेत.
बिलकुल.
आपण ऐकताय क्रीडांगण हा कार्यक्रम आकाशवाणीच्या हिरक महोत्सवी सांगली केंद्रावरून. आता तुमचं लहानपण नेमकं मग सांगलीमध्ये गेलं की मुंबईमध्ये गेलं का तुम्ही बाबांच्या बरोबर तुमच्या असंच फिरतीवर असायचं त्यावेळेला?
बिलकुल. मग अशी सुरुवातीला मी सांगितलं की स्वातंत्र्यानंतरचा हा जवळचाच कालावधी होता.
एक 20च वर्ष झाली होती.
आणि पापाचं म्हणजे एक आम्ही त्यांना हिटलर म्हणायचो.
अच्छा, शिस्तबद्ध असल्यामुळे.
शिस्तबद्ध असल्यामुळे. पण पूर्वी कसं होतं मॅडम, स्टाफ पोलीस डिपार्टमेंटला कमी होता. तो स्टाफ कमी असल्यामुळे पापांच्या बदल्या व्हायच्या वर्षाला वर्षाला वर्षाला. मॅक्झिमम माझं जे बालपण आहे हे नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, खानदेशमध्ये जास्त झालं. सुरतला सुरुवातीला झालं. मग ज्यावेळेला महाराष्ट्र वेगळा झाला त्याच्यानंतर मग आम्ही इकडे मग धुळे, नंदुरबार असं लास्ट पुणे, मुंबई असं करून मग आम्ही सांगलीमध्ये आलो. पूर्वी कसं स्टाफ कमी असल्यामुळे अधिकाऱ्यांच्या बदल्या प्रॉपर जिल्ह्यात होत नव्हत्या. आता त्या जिल्ह्याबाहेर राहायचे. आता ते काळ बदलला, परिस्थिती बदलली, त्यामुळे मॅक्झिमम माझं बालपण हे खानदेश, विदर्भ या बाजूला झालं. आणि नंतरचं माझं जे कॉलेज जीवन आहे हे 87 पासून कस्तुरबा वालचंद महाविद्यालय ते आज तागायत सांगलीमध्येच आहे.
अच्छा, म्हणजे 87 पासून तुम्ही सांगलीमध्ये सेटल आहात. तर तोपर्यंत तुम्ही वडिलांच्या निमित्तानं का असेना पण भरपूर जिल्हे तुम्हाला बघायला मिळाले, भरपूर गावांचा अनुभव तुम्हाला घेता आला आणि त्याच्यामुळं आपण नेमकं काय करायला पाहिजे याची एक दिशा सुद्धा मला वाटतं सापडत गेली असावी.
बिलकुल.
तर तुम्ही असं म्हणालात की तुमच्या घरात इन्स्पेक्टर होते, कबड्डीपटू, कुस्तीपटू असे सगळेच खेळाडू होते आणि एक शिस्तबद्ध वातावरण असल्यामुळं तुम्हाला अभ्यासासाठी म्हणा किंवा खेळासाठी म्हणा एक विशिष्ट वेळ आपण प्रत्येक गोष्टीला जी देत असतो ती तुम्हाला मिळत गेली आणि तुम्ही तुमचं करिअर घडवत गेलात. बरोबर.
आणि तुमच्या बोलण्यामध्ये असं आलं की सुरुवातीला मी NCC परेडमध्ये सामील झालो, महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलं आणि मला वाटतं त्यावेळेला तुम्ही महाराष्ट्राला सुवर्णपदकही मिळवून दिलं. तर खरंच हे कौतुकास्पद आहे सर. आता जसं तुमच्या बालपणाबद्दल तुम्ही सांगितलं किंवा एकूणच तुमच्या खेळाबद्दल सांगितलं, तर जेव्हा तुम्ही सांगलीमध्ये आलात तेव्हा तुमच्या एका विशिष्ट खेळाला अशी काही एक ट्रॅक सापडला की तुम्ही आधीपासून ठरवलेलं होतं की नाही, मला अमुक खेळामध्येच पुढे जायचं आहे, काय नेमकं?
नाही, हे खरं आहे. मला मॅक्झिमम टीम इव्हेंटमध्ये खो खो आणि हँडबॉल हा माझा खूप आवडीचा गेम. पण माझं करिअर जास्त डेव्हलप झालं ते ॲथलेटिक्समध्ये. वैयक्तिक प्रकारामध्ये मी मॅक्झिमम फोकस केला, परंतु फिटनेसच्या जोरावर मला हँडबॉल आणि खो खो खूप आवडतो. खो खो का आवडतो? कारण खो खोमध्ये चपळता आहे, स्विंग आहे, फ्लेक्झिबिलिटी, खूप स्पीड आहे. त्याचाच यूज मला ॲथलेटिक्सला झाला. हँडबॉलला जम्प पॉवर आहे, ॲबिलिटी आहे, व्हर्टिकल जम्प म्हणजे डॉजिंग वगैरे प्रकार असल्यामुळे, आणि हँडबॉल खूप आवडतो. ह्या दोन्ही खेळामध्ये शालेय माझ्या ह्याच्यामध्ये माझ्याकडनं खो खोची, हँडबॉलची पण मुलं मुली राज्यराष्ट्रीय स्पर्धेमध्ये खेळली. मी प्रोफेशनल त्याच्यात कोचिंग जास्त करत नव्हतो, पण टीम कव्हर करणे. आता बऱ्याचशा माझे मित्रपरिवार आहेत, मग खो खोमधले मित्रपरिवार चांगले जे कोचेस आत्ता आहेत, त्यांनी माझ्याशी पूर्वीपासून एक मैत्रित्वाचं मी नातं केलं की त्यांची जी घडवलेली खेळाडू मुलं मुली असायची ती आमच्या सांगली हायस्कूलला तिथे एकत्रित यायची. मग तेव्हापासून तो आम्ही वारसाच कंटिन्यू चालू केला. 95ला मी सांगली हायस्कूलला जॉईन झालो. तिथून पुढं मी ह्या कंटिन्यू वारसा चालू केला. खो खो, कबड्डी, हँडबॉल, व्हॉलीबॉलचे कंटिन्यू टीम्स आजच्या क्षणाला सुद्धा सांगली हायस्कूल टॉप करतं.
अरे वा, क्या बात आहे.
हो, म्हणजे एवढं आम्ही तिथं राबलो. पण ॲथलेटिक्समध्ये मात्र माझी मास्टरी होती. मला अजूनही चांगलं माहिती आहे की ज्यावेळेला माझे वडील म्हटले की तू कोचिंग फील्डमध्ये बघ, शिक्षक पेशामध्ये चांगला आहे का, थोडंसं हॉट टेम्पर असल्यामुळे मला म्हणले तू शिक्षक हो, शिक्षक पेशामध्ये खूप चांगलं होईल. नाहीतर माझं मॅक्झिमम कल मिलिटरीमध्ये होतं, आर्मीमध्ये जायचं. परंतु काही अशा घडामोडी घडल्या की तिथं मला नाही जाता आलं. म्हणून मी कोचिंग फील्डमध्ये ज्यावेळेला करिअर करायचं ठरवलं, मी त्यावेळेला प्रथमतः बीपेड एमपेडचं पहिल्यांदा क्लिअर केलं. मिरज भानू तालीमला आपलं तिथं बीपेड सेंटर आहे, तिथं मग बीपेडला ॲडमिशन घेतलं 93ला. 93ला बीपेडला ॲडमिशन घेत घेत मी स्वतः माझं प्रॅक्टिस पण करत होतो आणि मला एक ती आवड होती की एखादा मुलगा मुलगी चांगला दिसला, त्याकडे बॉडी लँग्वेजकडे बघायचं, अरे तू चांगला आहेस, तुझी हाईट चांगली आहे, तुझी पॉवर चांगली आहे, तू खेळात चांगलं करिअर करू शकेन. असं आलं की जे आले की मी त्यांना माझ्याबरोबर कोचिंग करतो. म्हणजे जे मी सुरुवातीला मी म्हटलं क्लबच्या माध्यमातून आम्ही समर कॅम्प घ्यायचो, त्याचे ते असं आम्ही शिकवायचो. आजही मी ठामपणे सांगतो, जो ग्रासरूटला कोचिंग करतो म्हणजे लहान मुलांवर तिचं म्हणजे कोचचं डोकं भणभणतं की लहान मुलं असतात, अल्लड असतात ती. अंडर 12 to 17चा गट हा कसा असतो, अल्लड असतो, कुठल्याही क्षणाला काही करू शकतात ते. तिथं जे कोचिंग करावं लागतं आफ्टर 17 नंतर 18-19ला मुलं मॅच्युअर्ड होतात, त्यांना कोचिंग ठीक आहे, ते मॅच्युअर्ड असतात, करत असतात. लहान मुलांमध्ये जी शिकवण्याची मजा असते अर्थातच ती मजा मी जेवढी भोगली आणि भोगतोय अजूनही, आवडतं ते छोटी छोटी मुलं, सर मी असं करू का, सर मी तसं करू का, मी अशी उडी मारू का, मी तशी उडी मारू का, मी आता पळालो का, बघितलं का तुम्ही, हे जे बोलणं आणि त्यातनं ते घडवणं. मग त्यातून आम्ही काय करतो की त्या मुलांचा कल कुठे आहे, रनिंगकडे आहे, जम्पिंगकडे आहे, थ्रोईंगकडे आहे किंवा टीम इव्हेंटकडे आहे. आता मी माझ्या याच्यामध्ये आपल्याला माहिती पण दिली असेल की माझ्याकडे काय असोसिएशनवर मी सचिवपद म्हणून काम पाहतो. मग स्क्वॉश असेल, रग्बी असेल, बॉल बॅडमिंटन असेल, सगळे जे गेम आहेत त्याच्यामध्ये मग आम्ही त्यातनं एक धोरण काय केलं की शासन दरबारी एक 42 जी खेळ आहेत, टोटल 92 खेळले जातात, पण 42 जी प्युअर खेळ आहेत त्या खेळांमध्ये आमची मुलं कशी शिफ्ट होतील ॲथलेटच्या फिटनेस, कारण सगळेच वैयक्तिकला येऊ शक्य नाही. मग त्याचा आम्ही म्हणतो आता त्याच्यात स्पीड आहे, ताकद आहे, मग त्याला आम्ही रस्सीखेचला टाकत होतो, शॉटपुटला टाकत होतो, किंवा त्याचा डॉजबॉल गेम शॉट लागतो त्याला. मग असे वेगवेगळ्या सांघिक गेममध्ये त्यांना आम्ही टचअप देत होतो. मध्ये एकदा कुशवा साहेब आपले कलेक्टर होते, त्यांनी एक अमराई क्लब हा डेव्हलप केला. त्याच्यामुळे तिथं त्यांनी आम्हाला विचारलं मोठ्या मनाने, आम्ही त्यांना सांगितलं की साहेब तिथं स्क्वॉश हॉल होईल का, तर बाबा गुंजाटे, दत्ता पै जे इंटरनॅशनल प्लेअर आहेत व्हॉलीबॉलचे, तेही त्या कमिटीवर होते. कसं असतं मॅडम, एखादा राजाश्रय पाठबळ असल्याशिवाय कुठली डेव्हलपमेंट होत नाही. आणि ती त्यावेळेला झाली. सांगलीमध्ये एक क्लब मस्त उभा राहिला, जी लेवल आजच्या एक आपण म्हणतो की ऑलिम्पिक लेवल किंवा नॅशनल इंटरनॅशनल लेवलचा खेळाडू घडवायचा असेल तर इक्विपमेंट, त्याची फॅसिलिटीज तशा त्याला देणं खूप गरजेचं आहे. नुसतं आपण ग्राउंडवर गेलो आणि खेळलो तसं होत नाही, इक्विपमेंट इम्पॉर्टंट आहे. मग तसं ते जिमखान्याला मग तिथं स्क्वॉश हॉल आहे. तर मला आणखी एक अभिमानानं सांगायला वाटतं की नेहा शिंदे म्हणून विद्यार्थिनी आहे, गरीब आहे, पण सलग तिनं अंडर 19ला गोल्ड मेडल घेतलं. हो. आता रग्बीमध्ये नुकतीच आता माझी दृष्टी पटेल म्हणून विद्यार्थिनी आहे, टॉपर आहे आता सध्या, 400-400 हडल करते, राष्ट्रीय स्पर्धा खेळली, विद्यापीठ खेळली, परंतु काही असतात अडचणी थोडं चढ, मग तिला रग्बीमध्ये छत्रपती शिवाजी युनिव्हर्सिटीतर्फे ऑल इंडियाला सेकंड प्लेस मिळाली, ती आहे. नंतर श्रेया जाधव म्हणून आहे, ह्याही मुली चांगल्या आहेत, 800 इव्हेंट करते. आजकालची बॅच म्हणजे विकास यादव म्हणून आत्ता टॉपर करतो आमचा आहे, रुद्रांबी म्हणून एक, आता ते सगळे टॉप करतायत. आम्ही यावर्षी ठामपणे सांगतो, कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हटलं की कोल्हापूर, सांगली ही दोन्ही जिल्हे असे आहेत की इथं क्रीम आहे, खूप क्रीम आहे. मग ह्या पद्धतीनं आम्ही कोचिंग करत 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 आज इथपर्यंत आलेलो आहे.
अच्छा, हे खरंच अनुभव तुमचे खूप ऐकण्यासारखे आहेत आणि जेवढं तुमच्याकडनं जाणून घेऊ तेवढं ते कमीच वाटतंय खरं तर. आत्ता तर ही आपली सुरुवात आहे फक्त. श्रोते हो, स्पर्धा परीक्षा देत असताना खेळाकडं दुर्लक्ष न करता आपल्या खेळातून आपल्या गुणांची चमक दाखवत राहणं हेच तर खरं खेळाडूचं वैशिष्ट्य.
आणि असे खेळाडू घडवण्याची जबाबदारी कदम सरांनी लीलया पेललेली आहे. प्रत्येक खेळाचं वेगळं वैशिष्ट्य समजून घेऊन ते त्या खेळाडूंपर्यंत पोहोचवण्याचं काम ते अगदी हिरिरीने पार पाडतायत. राज्यस्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावरचे खेळाडू घडवत असताना त्यांना करिअरविषयी योग्य मार्गदर्शन करण्यासाठी कदम सर नेहमीच धडपडत असतात. त्यांनी आपल्याला त्यांच्या बालपणीच्या सुद्धा काही आठवणी सांगितल्या. एकूणच खेळाडूंना घडवत असताना जे नव्याने येणारे आहेत, म्हणजेच लहानपणापासून जे खेळ त्यांना खेळायला आवडतात, अशा लहान खेळाडूंना घडवण्यामध्ये कदम सरांना जास्त आनंद मिळतो. या लहान खेळाडूंना घडवत असताना ते त्यांच्यातली मजासुद्धा अनुभवतात. खेळामध्ये असणारं सातत्य आणि सराव याच्यामुळं आपण यश खेचून आणू शकतो. त्याचबरोबर कोणाचं तरी पाठबळ असल्याशिवाय आपल्याला विकास साध्य होत नाही. शिस्तीच्या वातावरणामुळं एक प्रकारची शिकवण आपल्याला मिळते. प्रत्येक गोष्टीमध्ये सातत्य ठेवल्यामुळं आणि सराव करत राहिल्यामुळं खेळामध्ये आपण अधिकच बळकटी आणू शकतो. असे बरेच अनुभव आत्ताच आपण राजेंद्र कदम सरांकडून ऐकले, जे अॅथलेटिक्स प्रशिक्षक आहेत आणि त्यांच्याशी बातचीत केली होती प्रेरणा साठे यांनी. आज त्यांच्या या मुलाखतीचा पहिला भाग आपण ऐकला. अजूनही कदम सरांच्याकडून खूप सारे अनुभव ऐकायचेत, पण ते पुढच्या कार्यक्रमामध्ये, कारण आजच्या क्रीडांगण या कार्यक्रमाची वेळ आता संपत आली. तेव्हा रसिक श्रोते हो, या कार्यक्रमामध्ये आपण थांबणार आहोत. पुन्हा भेटणार आहोतच कदम सरांच्या सोबत पुढच्या क्रीडांगण या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीयुत श्रीनिवास जरंडीकर यांच्यासह मला प्रेरणा साठेला आता निरोप द्या. नमस्कार.